मित्र असावा तर सूर्यपुत्र कर्णासारखा, नाही तर नसलेला बरा. सूर्यपुत्र कर्णाने मरेपर्यंत दुर्योधनाची साथ दिली, आपल्या मित्राची साथ दिली. कर्ण दुर्योधनाला म्हणली, मी जगल पण तुझ्यासाठी आणि मरण पण फक्त तुझ्यासाठीच. आणि ते करून दाखवलं त्यांनी. आपल्या मित्रासाठी मेली, पण मित्राला कधी धोका नाही दिला. एक आताचे एक आपले मित्र आहेत बघा, दहा रुपये वीस नाही देतात आणि वीस लोकांसमोर मागतात आणि नाही दिलं परत म्हणतात नसले द्यायची तर मग डायरेक्ट तो शेवटचं बोलतो, नसले द्यायची तर माझ्या पद्धतीने काढतो. तो कशाला काढतो बाबा, आम्ही आमचं काढून देऊ ना पैसे, तो कायला टेन्शन घेतो. दहा रुपये ते दिले तो जास्त कुठे दिले तर, म्हणजे असे मित्र आहेत. मित्र साथ देणारा लागते. आता जमान्यात मित्र साथ देणार नाही आणि वाईट वेळ तर कोणीच साथ देत नाही. आता वाईट वेळेस लोकांमुळे येते, आपल्या मित्रांमुळे येते, साथ देणार कोणी नाही. सूर्यपुत्र कर्णाने आपल्या मित्रासाठी भावांसंग युद्ध केलं, पाच पांडवांसंग. पाच पांडव म्हणजे हे सूर्यपुत्र कर्णाचे भाऊच होते, पण त्यांनी आपल्या मित्रासाठी भावांसंग युद्ध केलं. कर्ण म्हणले माझ्या वाईट काळात दुर्योधनानं साथ दिली, भावाने नाही. श्रीकृष्णाने सुद्धा सांगितलं कर्णाला की तू भावांच्या विरोधात जाऊन युद्ध करू नको, भावांसंग युद्ध करू नको, आपल्या भावांकडे ये. पण कर्ण नाही गेले. कर्ण म्हणले दुर्योधनाला माझी गरज आहे, माझ्यावरती विश्वास आहे दुर्योधनाचा आणि मी विश्वासघात नाही करणार. आता माझं जगणं पण दुर्योधनासाठी आणि मरणं पण दुर्योधनासाठी. म्हणून तर लोक म्हणतात ना, मित्र असावा तर कर्णासारखा, नाहीतर नसलेला बरा. आणि कर्णाच्या वाईट काळामध्ये दुर्योधनानं साथ दिली कर्णाची. ज्यावेळेस कर्णाला लोक सूतपुत्र म्हणून चिडवत होते, त्यावेळेस दुर्योधनाने कर्णाला अंगदेशाचा राजा बनवलं. आणि एक आता आपले लोक आहेत बघा, गोड बोलून आपल्याला ग्रामपंचायतला उभा करते, आपल्याला गोड बोलून ग्रामपंचायतला उभा करतात आणि मतदान दुसऱ्याला करतात. आपल्या लोकांच्या भरोश्यावर तुम्हाला सांगतो, आपण ग्रामपंचायतचा कवा सदस्य सुद्धा होऊ शकत नाही. हे आपले लोक आहेत, पुढे कधी जाऊन देणार नाही, बराबर पटांगण करणार. कर्णाने पण आपल्या मित्रासाठी खूप अपमान सहन केला. दुर्योधन एकदा कर्णाला म्हणले, ब्रह्मास्त्र शिकण्यासाठी तो गुरु द्रोणाचार्याकडे जा. कर्ण म्हणले मी नाही जाऊ शकत. ज्यावेळेस मी युद्धाचं शिक्षण घेण्यासाठी युद्धशालेत जात होतो त्यावेळेस त्यांनी मला सूतपुत्र म्हणून लाथाडलेले. त्यावेळेस गुरु द्रोणाचार्य म्हणले होते, युद्धाचं शिक्षण हे फक्त क्षत्रियांना, राजकुमारांना घेता येतं, तुझ्यासारख्या सूतपुत्रांना. त्याच्यामुळे कर्ण म्हणले मी नाही जाऊ शकत. मग दुर्योधन म्हणले ठीक आहे, तू नाही जात तर मी जातो, पण परत आपली मैत्री संपली. मग कर्ण म्हणले ठीक आहे, तसं असेल तर मी जायला तयार आहे. मग सूर्यपुत्र कर्ण गुरु द्रोणाचार्याकडे गेले ब्रह्मास्त्र शिकण्यासाठी. कर्ण म्हणले मला तुमच्याकडनं ब्रह्मास्त्र शिकायचं. गुरु द्रोणाचार्य म्हणले ते शिक्षण फक्त क्षत्रियांसाठी आहे, तुला माहीत नाही का, तू सूतपुत्र. कर्ण म्हणले मी पण क्षत्रिय आहे, अंगदेशाचा राजा आहे. गुरु द्रोणाचार्य म्हणले तू अंगदेशाचा राजा झाला म्हणून स्वतःला क्षत्रिय समजू नको. कर्ण म्हणले सगळं नगरजन मला क्षत्रिय म्हणून मानतात, दिग्विजय म्हणून नमतात, दानवीर म्हणून आदर करतात. द्रोणाचार्य म्हणले ते तुला मुळीच मानत नाहीत, ते दुर्योधनाच्या राजदंडाला मानतात. तू दुर्योधनाच्या दृष्टीने एक क्षत्रिय असशील, पण जगाच्या दृष्टीनं तू एक सूतपुत्र आहे, शूद्र आहे. कर्णाला वाईट वाटलं. कर्ण म्हणले, मी सदैव तुमच्या चरणांपाशी राहील, तुमची सेवा करेल, ब्रह्मास्त्र शिकण्यासाठी लागन ते महान दिव्य करील, पण मला ब्रह्मास्त्र शिकवा. द्रोणाचार्य म्हणले, तुझ्या हाती ब्रह्मास्त्र म्हणजे वानराच्या हाती वडवागरी. कर्णाला वाईट वाटलं, राग आला. कर्ण तिथून निघून आले. मग कर्ण घरी आल्यानंतर महेंद्र पर्वतावरती जातील भगवान परशुरामांकडे ब्रह्मास्त्र शिकण्यासाठी. पण आता भगवान परशुराम ब्रह्मास्त्र फक्त ब्राह्मण कुमारांना शिकवत होते, त्यांनाच शिष्य बनवून घेत होते. मग ते कर्णाला माहीत होतं. मग कर्ण विचार करते, मी जर माझं खरं नाव सांगितलं, मी कर्ण आहे म्हणून जर सांगितलं तर मला ब्रह्मास्त्र शिकवणार नाही. मग भगवान परशुराम कर्णाला नाव विचारतात, त्यावेळेस मग कर्ण खोटं बोलतात, भार्गव नाव सांगतात, आपल्या मित्रासाठी खोटं बोलतात. दानवीर कर्ण ते आपल्या मित्रासाठी खोटं बोलतात. एक आपले मित्र आहेत, आपल्यासाठी का खोटं बोलत नाहीत, पण आपण जर त्यांना जर काही खरं सांगितलं तर ते साऱ्या गावाला सांगतील आपलं खरं. त्यांच्यामुळे कधी कधी आपल्याला चप्पल सोडून पळावं लागतं. असले मित्र आहेत. काही काय तर लई घाण सवय असते काही काही मित्रांना. मित्राच्याच घरी जायचं आणि त्या मित्राच्याच बायकोला म्हणायचं, काय माहिती आजकाल तुम्ही मला विसरलात, तुमचं लक्षच नाही घरी भाऊ. आता तुझ्यावर लक्ष ठेवायला तुला काय कॅन्सरची लागण झाली का, का पेरीलाच झालाय तुला? मग तू जातोच कशाला लोकांच्या घरी? तुझ्या अंगाचा मधमाशाच्या पोळीसारखा वास येतो, तू लोकांच्या घरी जातो, काय काम आहे तुझं लोकांच्या घरी? काय काय ना लई घाण सवय असते. मग कर्ण खोटं बोलून ब्रह्मास्त्र शिकतात, सगळं शिक्षण घेतात. पण एक दिवस भगवान परशुरामांना माहीत होतं. भगवान परशुरामांना झोप आलेली असती आणि ते कर्णाच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपलेले असतात. आणि त्यावेळी एक किडा येतो आणि कर्णाच्या मांडीला चावतो, त्या मांडीला बीळ पाडतो, रक्त निघतं, भगवान परशुरामांच्या अंगाखाली जातं, ते उठते आणि मग ते विचारते, एवढा तू त्रास सहन केला म्हणजे तू ब्राह्मण कुमार नाहीस, तू कोण आहेस, एवढा तू त्रास सहन केला. मग कर्ण स्वतःचं नाव सांगतात, मी कर्ण आहे दानवीर, मी माझे कवच कुंडल इंद्राला दान केले आहे. मग भगवान परशुरामांना राग येतो, त्यांना वाटतं खोटं बोलून हा माझ्याकडून ब्रह्मास्त्र शिकला आहे. मग भगवान परशुराम श्राप देतात की ऐनवेळी हे तुझे उपयोगी येणार नाही, विसरून जाणार सगळं तू. मग ज्यावेळेस पाच पांडवांसंग युद्ध होतं त्यावेळेस कर्णाचं जे रथाचं चाक आहे ते मातीमध्ये फसतं आणि मग ते चाक काढताना अर्जुन बाण मारतो, बाण हातामध्ये घुसतो, रक्तबंबाळ होते. ब्रह्मास्त्र आठवण्याचा प्रयत्न करते पण आठवत नाही, कारण भगवान परशुरामाने त्यांना श्राप दिलेला असतो. तिथं मग कर्णाचा मृत्यू होतो. अश्वत्थामा येते, दुर्योधन येते. अश्वत्थामा अश्वत्थामा पण कर्णाचे एक चांगले मित्र होते. कर्णाचा मुलगा आपल्या मांडीवर घेते, अश्वत्थामा रडतो, डोळ्यातनं पाणी येतं. दुर्योधन पण खूप रडतो. दुर्योधन म्हणतो, तुझ्यासारखा मित्र मला कधी भेटणार नाही आणि कधी भेटला बी नाही, आणि तुझ्यासारखा मित्र कोणाला भेटणार पण नाही. दुर्योधन खूप रडतो आपल्या मित्राचा तो पडलेला देह बघून. तर thank you मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.